गाझामध्ये अपुऱ्या मदतीमुळे पॅलेस्टिनी नागरिक आपल्या कुटुंबासाठी अन्न मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालतायत. शनिवारी झिकीम चेक पॉईंट मार्गे गाझात दाखल झालेल्या ट्रकच्या ताफ्यातून पीठ मिळवण्यात यशस्वी झालेल्या शेकडो पॅलेस्टिनींनी पिठाचं पोतं खांद्यावर वाहून नेलं. काहींना पीठ मिळालं तर काही रिकाम्या हातानं परतले आणि काही जणांनी प्रयत्नात जीव गमावला. तर पॅलेस्टिनी नागरिक मदत घेऊन जाणाऱ्या वाहनांच्या दिशेनं धावत असताना त्यांना ट्रकनं धडक देखील दिली. त्यामुळे काहींनी जीव गमावल्याची माहिती आहे. गाझामध्ये सुरू असलेल्या इस्रायल आणि हमासच्या युद्धाला आता 22 महिने झालेत. आतापर्यंत 124 लोकांचा उपासमारीमुळे मृत्यू झालाय. उपासमारीने मृत्यू झालेल्यांपैकी 81 मुलं आहेत. जुलै महिन्यात तब्बल 40 जणांचा मृत्यू झालाय. गाझामध्ये अन्नाची परिस्थिती खूपच बिकट आहे. तिथली माणसं चक्क पीठ घेऊन आणि पाणी पिऊन जगतायत. बिस्किटाचं एक पाकिट 750 रुपयांना मिळतंय. हवाई हल्ल्यांपेक्षा उपासमारीने मुलांचा जास्त जीव जात असल्याचं तिथल्या नासिर हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांनी सांगितलंय. दरम्यान इस्रायलने परदेशी देशांना मदतीसाठी गाझामध्ये विमानानं साहित्य पोहोचवण्यासाठी परवानगी दिली आहे. इस्रायलने गाझामध्ये मदतीचं हवाई वितरण सुरू केलंय. इस्रायल डिफेन्स फोर्सेसनं या संदर्भातील एक व्हिडिओ आज जारी केलाय. या व्हिडिओमध्ये आंतरराष्ट्रीय संस्थांच्या समन्वयाने गाझामध्ये मदतीचं हवाई वितरण सुरू असल्याचं दिसतंय. इस्रायली संरक्षण संस्था COGATने या मोहिमेचं नेतृत्व केलंय. या हवाई वितरणात पीठ, साखर आणि डबाबंद अन्न असलेल्या 7 पॅकेजेसचा समावेश होता. गाझामध्ये उपासमारीमुळे मृतांचा आकडा वाढू लागल्याचं समोर आल्यानंतर इस्रायलनं या मोहिमेला सुरुवात केली आहे. इस्रायल आणि पॅलेस्टाईनमधला संघर्ष आता शमला असला तरीही या युद्धाच्या पार्श्वभूमीवर अनेक घटना घडताना दिसत आहेत. गाझामध्ये नागरिकांची अन्नाने दशा झाल्याचं दिसतंय. त्यांना मदत देण्याच्या उद्देशानं झालेल्या जहाजावर इस्रायली सैन्यानं ताबा मिळवलाय. फ्रीडम फ्लोटिला कोलिशन या संघटनेच्या वतीनं हे जहाज 12 प्रवाशांसह गाझाच्या किनारपट्टीजवळ पोहोचताच 40 सागरी मैल अंतरावरच त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. याआधी तरुण पर्यावरणवादी नेता ग्रेटा थनबर्ग हिच्या जहाजावर देखील अशीच कारवाई करण्यात आली होती. अमेरिकेतील डेन्व्हर आंतरराष्ट्रीय विमानतळावर एका अमेरिकन एअरलाइन्सच्या विमानाची मोठी दुर्घटना टळली आहे. विमानाच्या लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाल्याने विमानाचं उड्डाण रद्द करावं लागतं. यावेळी विमानाच्या केबिनमध्ये धूर झाल्यानं विमानातील 160 प्रवाशांसह 6 क्रू मेंबर्सना आपत्कालीन मार्गानं म्हणजे स्लाइडवरून विमानातून बाहेर काढण्यात आलं. या घटनेचा आता व्हिडिओ देखील समोर आलाय. उत्तर कॅरोलिनाच्या शार्लोट इथे निघालेलं हे अमेरिकन एअरलाइन्सचं विमान 1685 धावपट्टीवर उड्डाण घेण्यासाठी निघत असताना लँडिंग गिअरमध्ये बिघाड झाला आणि त्यानंतर हा सगळा प्रकार घडला.
इक्वाडोरनं काल देशातील विविध तुरुंगांमध्ये कैद असलेल्या शेकडो कोलंबियन नागरिकांना मायदेशी परत पाठवलंय. तुरुंगातील गर्दी कमी करण्याच्या उद्देशानं त्यांना हद्दपार करण्यात आलंय. मात्र इक्वाडोरच्या या एकतर्फी निर्णयावर कोलंबियानं टीका केली आहे. विविध तुरुंगांमधून या कैद्यांना रुमिचाका आंतरराष्ट्रीय सीमेवरील पुलावर आणण्यात आलं. तिथून त्यांना त्यांच्या देशात पाठवलं गेलं. देशातील तुरुंगातील सुमारे 3300 विदेशी कैद्यांपैकी 1500 कैद्यांना परत पाठवण्यात येईल अशी घोषणा इक्वाडोरचे अध्यक्ष डॅनियल नोबोआ यांनी फेब्रुवारीमध्येच केली होती. उत्तर कोरियाने आज कोरियन युद्धाच्या समाप्तीचा 72वा वर्धापन दिन उत्साहात साजरा केला. उत्तर कोरियाचे सर्वोच्च नेते किम जोंग उन यांनी लष्करी स्मशानभूमी, युद्ध संग्रहालय आणि उत्तर कोरियाच्या बाजूने लढलेल्या चीनी सैनिकांच्या स्मारकाला भेट दिली. राजधानी प्योंगयांग इथल्या मध्यवर्ती किम इल सुंग या स्क्वेअरमध्ये विद्यार्थ्यांनी एका भव्य नृत्य कार्यक्रमाचं देखील आयोजन केलं, ज्यात फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. विजय आणि 7.27 असं कोरियन शब्द नृत्याच्या माध्यमातून साकारण्यात आले. मिशिगनमधील एका वॉलमार्ट स्टोअरमध्ये चाकू हल्ला करण्याची घटना घडली आहे. या हल्ल्यात 11 जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटनेतील संशयिताला ताब्यात घेण्यात आलाय, तर स्थानिक शेरीफ कार्यालयाकडून घटनेचा तपास आता सुरू आहे. तपास पूर्ण होईपर्यंत लोकांनी घटनास्थळापासून दूर राहावं असं आवाहन देखील करण्यात आलंय. कंपनी पोलिसांना सहकार्य करत असल्याचं वॉलमार्टचे प्रवक्ते जो पेनिंग्टन यांनी ईमेलद्वारे सांगितलंय. गाझामध्ये अजूनही ओलीस असलेल्या इस्रायली नागरिकांच्या नातेवाईकांनी काल तेल अवीवमध्ये निदर्शनं केली. यावेळी अमेरिकन दूतावासावर मोर्चा सुद्धा काढण्यात आला. सलग दुसऱ्या आठवड्यात अमेरिकन दूतावासावर हा मोर्चा निघाला. सरकार युद्धविराम चर्चेसाठी पर्यायांचा विचार करत असल्याचं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी शुक्रवारी सांगितलंय. पुढील आठवड्यात वाटाघाटी पुन्हा सुरू होण्याची अपेक्षा आहे. इस्रायली तसंच अमेरिकेच्या शिष्टमंडळाला माघारी बोलवणं ही एक दबावतंत्राची चाल असल्याचं आता हमासच्या एका अधिकाऱ्यानं म्हटलंय. दुसऱ्या महायुद्धातील अमेरिकन सैनिक हॅरोल्ड टेरेन्स यांनी आपला 102वा वाढदिवस फ्लोरिडामध्ये साजरा केलाय. आपल्या कुटुंब आणि मित्रांसोबत त्यांनी हा वाढदिवस साजरा केला. टेरेन्स यांनी युद्धात परत येणाऱ्या आणि फ्रान्समधून परत येणाऱ्या विमानांची दुरुस्ती केली होती. तसंच जर्मन कैद्यांना इंग्लंडला नेण्याचं कामही केलं होतं. जून 2024 मध्ये फ्रान्सच्या नाझींच्या तावडीतून मुक्तीच्या 80व्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना सन्मानित करण्यात आलं. विशेष म्हणजे त्यांना वयाच्या 100व्या वर्षी देखील लग्न केलंय. ते आता लवकरच पारंपरिक ज्यू सोहळा देखील साजरा करणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प सध्या स्कॉटलंडमध्ये आहेत. त्यांनी टर्नबेरी इथल्या त्यांच्या खासगी गोल्फ कोर्सवर गोल्फ खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी त्यांचा मुलगा एरिक ट्रम्प देखील त्यांच्यासोबत होता. मात्र त्याचवेळी एडिनबर्गमध्ये अमेरिकन दूतावासाजवळ शेकडो लोकांनी एकत्र येत ट्रम्प यांच्या भेटीचा निषेध करत आंदोलन केलं. पुढील काही दिवसात ट्रम्प स्कॉटलंडमधील दुसऱ्या गोल्फ कोर्सला देखील भेट देणार आहेत. या दौऱ्यात ते ब्रिटनचे पंतप्रधान आणि युरोपीय प्रमुखांसोबत व्यापार संदर्भात चर्चा देखील करणार आहेत.
मेक्सिको सिटीने नुकताच आपला 700वा स्थापना दिवस साजरा केलाय. मेक्सिको सिटीची स्थापना इसवी सन 1325 मध्ये झाली, जेव्हा ॲझटेक लोकांनी टेनोचेटलान नावाचं शहर एका बेटावर वसवलं. हे शहर आताच्या मेक्सिको सिटीच्या मध्यभागी होतं. कालांतराने हे शहर एक मोठं आणि महत्त्वाचं केंद्र बनलं. स्थापना दिनानिमित्त शहरात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, प्रदर्शन, संगीत आणि नृत्याचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते. या उत्सवात स्थानिक लोक आणि पर्यटकांनी मोठ्या संख्येनं आणि मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवला. अमेरिकेतल्या न्यूयॉर्क शहरात समर स्ट्रीट उपक्रमाला आता सुरुवात झाली आहे. या उन्हाळ्यात शहरातील नेहमी गजबजलेले रस्ते पादचारी आणि सायकल स्वारांसाठी खुले करण्यात आलेत. हा उपक्रम रस्त्यांना वाहनांच्या गर्दीतून विश्रांती देऊन नागरिकांना चालण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी तसंच सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेण्यासाठी आणि मनोरंजनासाठी जागा उपलब्ध करून देतो. New York city department of ट्रान्सपोर्टेशनचे आयुक्त यदानिस रॉड्रिग्स यांनी ही माहिती दिली आहे. कोल्डप्ले कॉन्सर्टमध्ये किस स्कॅममुळे सीईओ आणि HRचं लफडं समोर आलं. त्यानंतर ॲस्ट्रॉनॉमर या कंपनीचे CEO Andy Byron यांनी राजीनामा दिला. त्यानंतर आता कंपनीने अभिनेत्री ग्विनेथ पाल्ट्रोला तात्पुरता स्पीकर म्हणून नियुक्त केलंय. आयर्न मॅन फेम आणि चक्क कोल्डप्लेचा लीड गायक ख्रिस मार्टिन याची एक्स वाईफ असलेल्या पाल्ट्रोला कंपनीनं नेमलंय. ग्विनेथ पाल्ट्रोनं एक्सवर व्हिडिओ पोस्ट करत ही माहिती दिली आहे. की स्कॅममध्ये चित्रित झाल्यानंतर CEO आणि HR या दोघांनाही पद सोडावं लागलं आणि त्यानंतर त्यांच्यावर खूप जास्त मीम्स आणि ट्रोलिंग झाल्याने कंपनीवर देखील मोठा ताण आला होता. अर्जेंटिनाचे अध्यक्ष जेवियर मिलेई यांनी शनिवारी महत्त्वाच्या कृषी उत्पादनांवरील निर्यात करांमध्ये कपात करण्याची घोषणा केली आहे. यात सोया, गोमांस आणि धान्यांवरील कर कमी केले आहेत. ही कपात तात्काळ लागू करण्यात आली आहे आणि या बदलांमुळे धान्य संबंधित उत्पादनांवरील निर्यात करात एकूण 20% आणि पशुधन निर्यातीतील 26% कपात झाली आहे. प्रशासनाने गेल्या 18 महिन्यात लागू केलेल्या व्यापक आर्थिक सुधारणांमुळेच हे शक्य झालं असून त्यामुळे आता आर्थिक वाढ झाल्याचा दावा मिलेई यांनी केला आहे. जर्मनीतील बर्लिनमध्ये LGBTQ+ समुदायासाठी भव्य Christopher Street Day Pride parade जल्लोषात पार पडली. यावेळी हजारो लोकांनी टेक्नो बीट्सवर नाचत हातात LGBTQचा झेंडा घेऊन सहभाग नोंदवला. यावेळी इथे आपण आहोत तसेच राहू शकतो अशी प्रतिक्रिया एका सहभागीने दिली. ही परेड न्यूयॉर्कमधील 1969च्या स्टोन वॉल बंडाची आठवण करून देणारी आहे. ही परेड ब्रँडनबर्ग गेटपासून नोलेडाल प्लाझपर्यंत काढण्यात आली. हा परिसर समलैंगिक संस्कृतीचं केंद्र आहे. तसंच नाझी जर्मनीमध्ये छळ झालेल्या आणि मारल्या गेलेल्या क्विअर लोकांसाठी इथे स्मारक देखील बांधलं गेलंय.
थायलंड कंबोडिया सीमेवरील संघर्षामुळे हजारो गावकऱ्यांना आपली घरं सोडावी लागली आहेत. मात्र समरोंगमधील प्रमुख मॉन्क थो थोरोस या अजूनही तिथेच आहेत. त्यांनी नव्या मॉन्क्सना सुरक्षित ठिकाणी पाठवलं असून गरजूंना अन्न आणि आसरा दिलाय. या संघर्षात आतापर्यंत 43 जणांचा मृत्यू झालाय, तर 1,68,000हून अधिक लोकांना स्थलांतर करावं लागलंय. दरम्यान मी इथेच राहीन आणि दोन्ही बाजूंनी शांततेचा मार्ग शोधण्याचं आवाहन करत राहीन, असं थोरोस यांनी म्हटलंय. तर दुसरीकडे चार सेन मदत केंद्रात विस्थापितांसाठी अन्नवस्त्राची सोय करण्यात आली आहे. भारतीय लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी यांनी जगातील सर्वात उंच युद्धभूमी असलेल्या सियाचीनमधील एका अग्रेषित चौकीला भेट दिली. यावेळी त्यांनी जम्मू आणि काश्मीर रायफल्सच्या सैनिकांची भेट घेतली. इथूनच ते तरुण अधिकारी म्हणून सैन्यात सामील झाले होते आणि या बटालियनचं नेतृत्व देखील त्यांनीच केलं होतं. त्यामुळे ही भेट त्यांच्यासाठी फारच भावनिक ठरली. यावेळी त्यांनी सैनिकांशी दीर्घ संवाद साधला आणि बर्फाळ उंचीवर त्यांचे जुने दिवस त्यांनी आठवले. मुंबईहून वाराणसीकडे जाणारी इंडिगो एअरलाइन्सची फ्लाईट तांत्रिक कारणामुळे मुंबई विमानतळाच्या रनवेवर तासन तास थांबवण्यात आली. प्रवाशांनी जी माहिती दिली त्यानुसार क्रू मेंबरने तांत्रिक चाचणी सुरू असल्याचं सांगितलं होतं. मात्र या विलंबामुळे प्रवासी चांगले संतप्त झाले. काही प्रवाशांनी फ्लाईटमधील कर्मचाऱ्यांशी जोरदार वाद देखील घातला. प्रवाशांना व्हिडिओ बनवण्यास मज्जाव देखील करण्यात आला. या संपूर्ण प्रकरणावर अजून कोणताही अधिकृत अधिकारी खुलासा करत नसल्यामुळे प्रवाशांमध्ये अस्वस्थता आणि नाराजी वाढली आहे. पाकिस्तानच्या ISI समर्थित आंतरराष्ट्रीय शस्त्र आणि अंमली पदार्थांच्या तस्करी नेटवर्कमधील 5 मुख्य आरोपींना अमृतसर ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. केंद्रीय यंत्रणांसोबत मिळून पोलिसांनी अनेक पिस्तुलं, जिवंत काडतुसं, 7.5 लाख रुपये रोख रक्कम, एक कार आणि 3 मोबाईल फोन जप्त केले आहेत. हे सगळं गँगस्टर जग्गू भगवानपुरियाचा ओळखीचा साथीदार नवपंधोरीपर्यंत पोहोचवायचं होतं, अशी माहिती आता पंजाबचे पोलीस महासंचालक यांनी दिली आहे. हरिद्वारमधील मनसा देवी मंदिरात चेंगराचेंगरीची वाईट घटना घडली आहे आणि या चेंगराचेंगरीत 6 भाविकांचा गुदमरल्यानं मृत्यू झालाय. मंदिरात अचानक प्रचंड गर्दी झाल्यानं ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती आहे. सध्या घटनास्थळी प्रशासन दाखल झालं असून गढवाल विभागाचे आयुक्त विनय शंकर पांडे यांनी पुढचा तपास सुरू केल्याची माहिती दिली आहे. मृतांच्या नातेवाईकांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत असं देखील त्यांनी सांगितलं. दरम्यान भाविकांनी संयम बाळगावा आणि गर्दी टाळावी असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलंय. तिने पत्नीला बेदम मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार ललितपूरच्या सदर कोतवाली क्षेत्रातील मसोरा हायवेवर घडलाय. संतप्त पतीने पत्नीला जमिनीवर फेकून जबर मारहाण केली आणि या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. महिला जोर जोरात ओरडत होती, तसे तरी पण आरोपीने हात थांबवले नाहीत. दरम्यान काही नागरिकांनी तातडीने हस्तक्षेप करून या महिलेची सुटका केली. पोलिसांनी घटनेची नोंद घेत आरोपी पती विरोधात गुन्हा दाखल केलाय.
राजस्थानमधील धौलपूर जिल्ह्यातील घडी सुखा गावात जमिनीच्या वादातून हिंसक वळण घेतलं. दोन गटांमध्ये जोरदार लाठ्यांनी हाणामारी झाली. दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक आणि लाठ्यांनी हल्ला केला. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण निर्माण झालं. ही संपूर्ण घटना स्थानिकांनी मोबाईलमध्ये चित्रित केली असून तिचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. या घटनेमुळे परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं असून अधिकचा तपास आता सुरू करण्यात आलाय. मेरठ बार असोसिएशनच्या एका कार्यक्रमात महिला वकिलांनी चक्क डान्स केला. हाच डान्स आता चर्चेचा विषय ठरलाय. मेरठ बार असोसिएशनचे अधिकृतरित्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यात महिलांनी सहभाग घेतला आणि नृत्य सादर केलं. त्यांचा व्हिडिओ पाहता पाहता प्रचंड व्हायरल झालाय. काही नागरिकांनी हा व्हिडिओ पाहून नाराजी व्यक्त केली आहे, तर काहींनी याला बढावा देत पाठिंबा देखील दिलाय. या व्हिडिओबाबत बार असोसिएशनकडून अजून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाहीये. काल रात्री नोएडाच्या सेक्टर 30 मध्ये एका BMW कारने एका स्कूटीला धडक दिली आहे. या धडकेत 5 वर्षांच्या चिमुकलीचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर अपघातात अन्य दोघं जण देखील जखमी झालेत. पोलिसांनी कार जप्त केली आहे आणि या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपींची ओळख यश शर्मा आणि अभिषेक रावत अशी पटवण्यात आली आहे. ते दोघं देखील विद्यार्थी आहेत. जखमी झालेल्या दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचं नोएडा पोलिसांकडून आता सांगण्यात आलंय.